नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या पहिल्या रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहेत चिकन चिकन बिर्याणी.
बिर्याणी.
याच्यामध्ये हे चिकन एक किलो चिकन घेतलं, एक किलो राईस उकडून घेतलेला आहे आपण, हळद टाकलेली आहे, बिर्याणी मसाला
हळद, बिर्याणी मसाला आणि मॅरिनेशनसाठी आपण याच्यात अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे. आणि आपण हे आणि मीठ आणि आपण हे सगळं दही लावून एक तास मुरत ठेवणार आहोत.
आणि मीठ. तर ही चिकन बिर्याणीची तयारी सांगा.
कांदा, लाल तिखट आणि कोल्हापुरी मसाला आणि टोमॅटो पेस्ट. तर आपण कांदा घालूया.
तेल गरम करायला ठेवलं होतं आपण आधी, त्याच्यात आता कांदा आणि कढीपत्ता टाकलेला आहे. त्याला पूर्ण लाल होईपर्यंत भाजायचं आपण.
केलेला आहे आता. आता आपण त्यात टोमॅटो पेस्ट.
कोल्हापुरी घरचा आणि तिखट मसाला घरचाच बनवलेला आहे.
पाच मिनिटं हे परतलं की चिकन घालूया. आता आपण मॅरिनेशन केलेलं चिकन टाकूया.
तोपर्यंत आपण साईड बाय आता चपाती आणि भाकरी बनवणार आहोत. ही अशी टम्म फुगलेली चपाती. आता मकाच्या भाकऱ्या बनत आहेत आणि इकडं आपला बिर्याणीचा मसाला अजूनही शिजतच आहे. किती मिनटं झाली ग?
दहा
दहा मिनटं झाली असेल. भाकरी पण टमटमीत फुगती. मक्याच्या भाकरी आम्ही बनवत आहोत. साईड बाय बिर्याणीचा मसाला शिजत आहे.
पाच मिनिटं वाफ लागतो.
आपण आता गॅस बंद केलाय.
आता आपण राईस टाकणार आहोत.
कलर घातलाय.
त्याच्यात थोडासा कलर घातला आहे. भात पूर्ण सुट्टा करून आपण केलेला आहे, त्याचा लेअर टाकला. त्याच्यानंतर हा हिरवा कलर, ऑरेंज आणि हिरवा.
आपल्या आवडीनुसार कुठलाही घ्या. थोडंसं तूप घालणार आहोत.
त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. हे दम बिर्याणीला दम देण्यासाठी कोळसा भाजत आहे. भाकरी आणि ही आपली बिर्याणी रेडी होत आहे.
आपण दम देतो.
त्या वाटीत वरती कोळसा आणि वरून तूप टाकलेलं आहे आणि त्याला आता दम दिला.
झाकून ठेवायचं एक वीस मिनिटे आता.
वीस मिनटं त्याला झाकायचं आहे. आता आपली ही दम बिर्याणी फायनली झालेली आहे.
मम्मी, मस्त झाली बिर्याणी. हॅपी न्यू इयर मंडळी, तुम्ही बी करून बघा. Happy new year, subscribe करा.